नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आणि मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पुन्हा एकदा कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे एकशे पन्नास वाहनांमधून एक हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये आणि सरासरी चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच पुणे गुलटेकडी येथे आज चाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर फुल गोळा साईज कांद्याला चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोळा साईज कांदे चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा तीन हजार आठशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि मुंबई येथे आज गोळा साईज कांदा चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.